शिवसेनेने कदाचित आपली जागा न सोडण्याची भूमिका घेतल्यामुळं त्या ठिकाणी काय मला बोलवलं नाही. मी त्या नागालँडमध्ये होतो, मला काय त्याचा फोन पण आला नाही प्रेसमध्ये.
हम्म. हम्म.
आणि त्यांनाही थोडंसं चुकीचं वाटलं असेल की आठवलेंना बोलवून त्यांना जागाच आपण सोडत नाही तर त्यांना बोलवायचं कशाला.
पण हे फक्त दक्षिण मध्य मुंबईसाठी म्हणून चाललंय का?
नाही, म्हणजे आता मी इच्छा व्यक्त केली होती, म्हणजे मला इच्छा माझी इच्छा व्यक्त केली होती की बाबा दक्षिणमध्ये मुंबई हा मतदारसंघ माझ्यासाठी चांगला मतदारसंघ आहे आणि शिवसेनेने एखादा मतदारसंघ सोडावा तर अजून मी प्रयत्न करतो, पाहूया.
हम्म.
जर उद्धवजींशी माझं बोलणं तर झालं तर आरपीआयचा फायदा हा या दोघांनाही राज्यभरामध्ये असल्यामुळं एखादी जागा त्यांनी सोडायला काय हरकत नाही. मी काय त्यांना फार अडचणीत आणतोय असं अजिबात नाही आहे. बाकीचे लोक जसे अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात तसं मी सरळ माणूस आहे.
नाही, पण आठवले साहेब आठवले साहेब ज्या पद्धतीने युतीचे नेते तुमच्या बरोबर, म्हणजे तुम्हा तुमच्या बरोबर जे ॲटिट्यूड आहे त्यांचा, असं तुम्हाला वाटत नाही त्यांना दलितां दलितांच्या मतांची गरज नाही म्हणून?
बारा जागा का नाही मागत?
नाही, त्यांना दलितांच्या मताची गरज आहे, त्याशिवाय ते निवडून येणार नाहीत. कारण मागच्या जर आपण बेचाळीस जागा निवडून आलेल्या बघितलं तर दलितांचं मतदान भरभरून त्यांना मिळालेलं आहे दोन हजार चौदामध्ये. आणि इथंच नाही आहे तर मी निर्णय घेतल्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अकरा ते बारा टक्के मतदान दलितांचं हे बीजेपीला मिळालेलं आहे. त्यामुळे त्र्याहत्तर जागा त्या ठिकाणी निवडून आल्या. बहुजन समाज पक्षाची एक जागा तिथे निवडून आली नाही. विधानसभेला त्यांच्या तीनशे पंचवीस जागा निवडून आल्या, बीजेपी बीएसपीच्या फक्त एकोणीस जागा निवडून आल्या. दलितांचं जे व्होटिंग आहे ते व्होटिंग हे मोठ्या प्रमाणामध्ये बीजेपीला मिळालेलं आहे. त्यामुळं नरेंद्र मोदी जे आहेत ते बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल सातत्यानं चांगलं बोलतात, रिझर्वेशनच्या संबंधामध्ये चांगली भूमिका घेत आहेत. आता युजीसीच्या माध्यमातून युनिव्हर्सिटीमध्ये डिपार्टमेंट वाईज रिझर्वेशन भरावं अशा पद्धतीचा निर्णय हा सुप्रीम कोर्टात आल्यानंतर मी प्रकाश जावडेकर यांच्याशी बोललेलो आहे आणि ते कोर्टामध्ये रिव्ह्यू पिटिशन करणार आहेत. कोर्टामधून जर दिलासा मिळाला नाही तर ऑर्डिनन्स काढण्याच्या संबंधामध्ये सरकारची भूमिका आहे आणि युनिव्हर्सिटी वाईज रिझर्वेशन भरलं पाहिजे. डिपार्टमेंट वाईज भरलं तर एखादा नंबर त्या ठिकाणी त्या लागणार नाही, कारण रोस्टर पद्धतीमध्ये एक दोन तीन नंबर जनरलसाठी आहे, चौथा नंबर ओबीसीला आहे, पाचवा सहावा एस सी एस टीला आहे. तर त्यामुळं त्याच्यामध्ये अडचण होणार आहे की अनेक एस सी एस टीच्या तरुणांना त्या ठिकाणी संधी मिळणार नाही आहे. तर मी जावडेकरांशी बोललेलो आहे आणि त्यांनी मात्र सांगितलं की आम्ही एस सी एस टीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न राहणार आहे.
तर ते दक्षिण दक्षिण मध्य मुंबई नसेल तर तुम्ही अन्य कुठल्या?